प्रसिद्ध इस्टेट ब्रोकर कैलासवासी बाळासो उर्फ उस्मान सय्यद मुजावर यांच्या पत्नी श्रीमती वहिदा मुजावर यांचा मृतदेह शनिवारी दुपारच्या सुमारास विभुतेमळा परिसरातील विहिरीमध्ये आढळून आला. याबाबत घटनास्थळी शहापूर पोलिसांनी पंचनामा केला. याबाबत अधिक माहिती अशी, वहिदा मुजावर या सकाळी घरातून काही कामानिमित्त बाहेर पडल्या. दरम्यान दुपारच्या सुमारास जवळच असणाऱ्या सखाराम विभूते यांच्या विहिरीमध्ये एक महिला पाण्यावर तरंगत असताना दिसली. याबाबतची माहिती मिळताच पोलीस पाटील संतोष लोहार व शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता सदर व्यक्ती ही वहिदा बाळासो मुजावर या असल्याचे आढळून आले. नेमकी आत्महत्या की अपघात याबाबत घटनास्थळी तर्कवितर्क सुरू होते. ही घटना समजताच विहिरीभोवती बघ्यांनी एकच गर्दी केली होती. घटनास्थळी मुजावर व त्यांच्या कुटुंबियांनी धाव घेताच एकच हंबरडा फोडला होता. सदरच्या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.